सांगाल या विजयानंतर?
प्रथम मी या विजयाचा शिल्पकार आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने जो आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी जे काम केला आणि कुठलंही काम केल्यानंतर त्याचं फळ चांगलं मिळणार आणि शांताराम मोरे साहेब यांची हॅट्रिक झाली, कारण या भिवंडीमध्ये बरेच लोक बोलत होते हॅट्रिक कोणाची होत नाही, पण हे मोठं उदाहरण झालं की एवढ्या मताधिक्याने म्हणजे लोकांनी स्वीकारलं शांताराम मोरे साहेबांचा स्वभाव आणि त्यांचं असलेलं काम हे बघून पुन्हा एकदा त्यांना या विधानसभेमध्ये तिसऱ्यांदा निवडून आता आम्ही सगळ्यांची इच्छा आहे की ते मंत्री बनावे अशा आशेने सर्व आम्ही कार्यकर्ते आदरणीय शिंदे साहेबांना साकडं घालणार आणि या भिवंडीसाठी मंत्रिपद मिळवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार.
लाडकी बहिणींना काय सांगणार आपण? लाडकी बहिणींचा जो काय
लाडक्या बहिणींचा खूप आशीर्वाद आहे आणि महाराष्ट्रभर आशीर्वाद आहे. म्हणजे मी तर बोलतो पूर्ण महायुतीला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे आणि त्यांनी दाखवलं की बहिणीचा आशीर्वाद असला तर भाऊ कधीही मागे पडत नाही, अशा पद्धतीचं काम आहे.
नेमकं विकासाला काय गती मिळणार आपल्या भिवंडी ग्रामीणला आता?
आता जे मागच्या वेळेला 2000 कोटीचा निधी आलेला आहे आणि तो त्याचा आता वाटप झालेलं आहे व्यवस्थित आणि कामही चालू होईल. पण मला वाटतं या 2 वर्षात विकासाचं चांगलं काम होईल. पण मला असं वाटतं 2000 कोटीने त्याच्याहून जास्त निधी परत एकदा आपल्याला मुख्यमंत्री आमचे आदरणीय शिंदे साहेब हे करतील एवढं वाटतं.
शिवसेना.